मराठा आरक्षण कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी देण्यात यावी. स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सकल समाज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसंदर्भात राज्य शासनाने या हिवाळी अधिवेशनात निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली. तालुक्यातील मुख्य महामार्गावर खांडवी, भेंडवळबुध, आसलगाव, जळगाव जामोद सर्वच ठिकाणी सकाळी नऊ वाजेदरम्यान सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. काही वेळ वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी शासन दिरंगाई करीत आहे. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा क्रांती मूक मोर्चा अतिशय संयमाने आणि शांततेने पार पडले, परंतु तरीही राज्य शासनाकडून मराठा आरक्षण आणि कोपर्डी प्रकरणातील आरोपींना शिक्षा देण्यासंदर्भात दिरंगाई होत असल्यामुळे आज जळगाव जामोद तालुक्यातील सकल मराठा समाज रस्त्यावर उतरून त्यांच्या मनातील शेष यावेळी व्यक्त केला. या हिवाळी अधिवेशनात मागण्या पूर्ण न झाल्यास मराठा समाजाच्या भावनांचा उद्रेक होऊन यापेक्षाही तीव्र आंदोलन येत्या काळात करण्यात येईल असे सांगण्यात आले. R R C bureau, Jalgaon Jamod.